नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ बुलढाणा जिल्हा पूर्व घाटाखालील जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी बैठक संपन्न. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी दोन वाजता शेगाव विश्रामगृहावर संपन्न झाली. वरील बैठकीच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेश सल्लागार श्री अरुणभाऊ कुलथे होते, तर प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कार्यालय प्रमुख श्री बाबाराव खडसे यांची होती. बैठकीत कैलासबापू देशमुख यांनी संघटनेची माहिती सांगितली, तर बाबाराव खडसे यांनी नवनियुक्त बुलढाणा जिल्हा अध्यक्ष म्हणून राजू घाटे पाटील यांच्या नावाची घोषणा केली. वरील बैठकीत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कार्यालय प्रमुख श्री बाबाराव खडसे, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार श्री अरुणभाऊ कुलथे यांच्या सत्कार श्री सूरज यादव, राजू घाटे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूरज यादव यांनी केले. सूरज यादव यांचा सत्कार जिल्हा अध्यक्ष राजू घाटे पाटील यांनी केले. जिल्हा कार्याध्यक्ष अश्विन राजपूत, जिल्हा सचिव संतोष कुलथे, जिल्हा उपाध्यक्ष प्रभुदास पारसकर, जिल्हा उपाध्यक्ष दत्तू दांडगे, जिल्हा संपर्क प्रमुख अमोल भगत यांनी केले. तसेच जिल्हा कार्यकारिणीमध्ये यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि शेगाव तालुका अध्यक्षपदी संदीप देवचे, खामगाव शहर अध्यक्षपदी अविनाश घोळके, नांदुरा तालुका अध्यक्षपदी सोपान पाटील आणि सिद्धेश्वर निर्मळ, नितीन वाकोडे, सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन स्वागत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष यांनी आपल्या नियुक्ती निमित्ताने मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांनी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये लवकरच तालुका कार्यकारिणी गठीत करण्यासाठी कटिबद्ध राहणार, तसेच लवकरच जिल्हा कार्यकारिणी बैठक आयोजित करून उर्वरित जिल्हा कार्यकारिणी व तालुका अध्यक्ष जाहीर होणार अशी ग्वाही सुद्धा दिली. या कार्यक्रमात अध्यक्ष थ प्रयत्न करा, एकसंघ संघटित राहा असे सांगितले.